परभणी जिल्हयात विकसित भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आज ही यात्रा एखरुखा गावात पोहोचली. यावेळी ग्रामस्थांना यात्रेचं स्वागत केलं. शासनाची उज्ज्वला गॅस योजना, आयुष्यमान भारत, घरकुल योजना अशा अनेक योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. आयुष्यमान भारत कार्डाचं वाटपही करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांना ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिकही दाखवण्यात आलं.
आम्ही रोजगार हमीतून आम्ही विहिरीचा लाभ घेतलेला आहे. तर आम्हाला आधी एकच पीक घ्यायला जमत होतं, कापूस. आता आम्ही हरभरा, गहू, सोयाबीन अशी पिकं आम्हाला घ्यायला जमायलीत. त्याच्यातून आम्हाला बराच लाभ भेटत आहे.
मला घरकुल भेटलं, माझ्या आईला घरकुल भेटलेलं आहे. आणि पहिले माझं मातीचं घर होतं, खूप खराब परिस्थिती होती, पण आता मला शासनाने घरकुल दिलेलं आहे. तर आता खूप चांगल्या प्रमाणात मी बांधकाम केलं घरकुलाचं आणि खूप छान घरकुल बांधलं मी आता.